आणि तुम्ही आता नेमकं याच्यावर काय निर्णय घेतलेला आहे ते सगळं सांगा.
Kolhapur महानगरपालिकेनं तिसरा सुधारित विकास आराखडा तयार करण्याचं काम 5 कोटी रुपये खर्च करून चालू केलेलं आहे. याला तत्वाला आमचा विरोध म्हणून आज आम्ही आज प्रशासकांना भेटलो. त्याचं कारण असं आहे की दुसरा सुधारित विकास आराखडा ज्याचा कालावधी संपला, त्याच्यामध्ये सर्वांश जनतेच्या नागरिकाच्या सर्वांगीण विकासासाठी 321 आरक्षणं होती, त्यातली फक्त 55 आरक्षणं विकसित करण्यात आली. 17% काम फक्त पूर्ण आहे. 80% काम अपूर्ण असताना आणि त्याची काही तरतूद आर्थिक नसताना नवीन विकास आराखडा घालण्याचा घाट हा चांगलं धोरण नाही, हा चांगला विकास नाही, म्हणून आम्ही आज त्यांना विरोध केला. आम्ही विकासाला विरोध नाही, पण जो विकास महापालिका करू इच्छिते तो जनतेच्या डोळ्याला दिसला पाहिजे आणि तो जनतेला उपभोगता आला पाहिजे. कागदावरचा विकास आम्हाला नको, म्हणून आम्ही महापालिकेला भेटलो. अनेक प्रश्न आम्ही महापालिकेला अधिकाऱ्यांना विचारली, ते अनुवृत्ती झाले, कुठल्याही प्रश्नाचं समर्पक ते उत्तर देऊ शकले नाहीत. आज दुसऱ्या सुधारित विकास आराखड्यामधली आरक्षणं डेव्हलप करायला जवळपास 3000 कोटी रुपये पाहिजेत. हे 3000 कोटी रुपये तुम्ही कुठनं आणणार? आता महापालिकेची हद्दवाढ केव्हाही होऊ शकते असं मुख्यमंत्र्यांचं आणि पालकमंत्र्यांचं म्हणणं आहे. ही जर आम्ही जर विश्वास ठेवला तर आत्ता जर विकास आराखडा केला आणि हद्दवाढ झाली तर विकास आराखड्यावर गेलेला 5 कोटी रुपये खर्च पाण्यात जायची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही म्हटलं काही कालावधीत तुम्ही थांबावं आणि मग शासनाचे सर्व निर्णय एकदम होऊ द्यात आणि मगच तिसरा विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया चालू करावी. अधिकारी टीपीमधले अधिकारी मी सांगणं गरजेचं नाही आहे, चुकीचं होईल. टीपीमधल्या अधिकाऱ्यांना विकास वगैरे काही माहीत नाही, त्यांना फक्त परवानग्या एवढंच त्यांना विषय माहीत आहे. तो त्यांच्या अग्रक्रमावर असतो. ते आम्हाला उत्तर देऊ शकले नाहीत. ते आहेत सकारात्मक, त्यांना सगळं पटतं, सगळं कळतं, पण ते वळत नाहीत, हीच मोठं दुर्दैव आहे.